पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि कौशल्य विकास विभाग यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला आहे कौशल्य <laughs> विकास रोजगार व नाविन्यता विभाग महाराष्ट्राचे मंत्री श्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्यात कौशल्य विकास क्षेत्रात सहयोग करण्यासाठी महत्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला आहे या करारामुळे संलग्न महाविद्यालयांमध्ये कौशलाधारित अभ्यासक्रम प्रभावीपणे राबविण्यास मदत होईल या कराराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी अल्पकालीन कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले जातील जे त्यांची व्यावसायिक कौशल्य विकसित करून रोजगार संधी वाढवतील हे प्रशिक्षण उद्योग क्षेत्राच्या गरजा लक्षात घेऊन विकसित केले जाईल त्यामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक रोजगारासाठी उत्तम संधी मिळेल या सामंजस्य कराराच्या स्वाक्षरी समारंभास पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरु प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महाणवर प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत उपस्थित होते या करारावर कुलसचिव घारे आणि कौशल्य विकास मंत्रालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन पाटील यांच्या स्वाक्षऱ्या आहेत यावेळी महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आणि नवोपक्रम विभागाचे सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे हे उपस्थित होते यावेळी कौशल्य विकास विभाग संचालक प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर कवळेकर कायदा अधिकारी ॲडवोकेट जावेद खैरदी अधिसभा सदस्य चन्नवीर बंकूर डॉक्टर वीरभद्र दंडे उद्यम फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेश गुराणी मयंक चव्हाण कौशल्य विकास सोसायटीचे दत्तात्रय देवळे मिलिंद अहेर मोहसिन तांबोळे यांची उपस्थिती होती हा करार करण्यासाठी कौशल्य विकास विभागाचे आनंद मापुसकर आणि संदीप पिसके यांचे सहकार्य लाभले हा करार विद्यार्थ्यांना उद्योगस्नेही कौशल्य प्रदान करून त्यांना सक्षम बनवण्यास मदत करेल त्यामुळे राज्याच्या आर्थिक प्रगतीस देखील चालना मिळेल असे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर महानवर यांनी सांगितले